नमस्कार मित्रांनो, मी सागर शिकवण कोकण एक रंगभूमी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज खूप उशीर झाला आणि आता मी चाललो शिमग्याला आणि तिथे क्रिकेट मॅच देखील झाली, त्या तुम्हाला या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. चला तर मित्रांनो, जाऊया, बाय. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे कडगुडे फाट्यावर. वाजले 12:45 वाजला आहे आणि माझ्यासोबत आहे तो संकेत कांबळे. तर आम्ही आता चाललो आहे शिमग्याला. चला, ह्या पुढचा किती वाजता पोहोचतोय आपण काय माहीत नाही. आपल्या तिकडे वाट बघतायत आपले भाऊ. चला बाबा. फायनली मित्रांनो, मी क्रिकेट मॅचच्या मैदानामध्ये पोहोचलेलो आहे. तुम्हाला आता क्रिकेट मॅच दाखवतो.
सुंदर गोलंदाजी आहे. तिसरा चेंडू तंजीम शहा बाउंड्री लाईनच्या बाहेर पाठवण्याचा प्रयत्न आहे, परंतु सुंदर गोलंदाजी. या गोलंदाजीची अपेक्षा होती फायनल मध्ये. सुंदर सुंदर शॉट होता, परंतु गोलंदाजीच्या दस्तानामध्ये जाऊन ठेपलाय. पुढचा चेंडू तंजीम शाह थोडस थांबवलंय, थोडस बॅकफुटवर टाकलंय, अराउंड the carpet shot आणि गोलंदाजी पण थोडी महागडी झाली होती आणि क्षेत्ररक्षण सुद्धा थोडस गचाळ. पुन्हा एकदा तंजीम शहा, वाईटचा इशारा, पंचांचे दोन्ही हात स्थिरावत आहेत. क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. एक संघाचा एक नामवंत ऑलराऊंडर आहे. संगमेश्वर तालुक्यामध्ये त्याची चर्चा सतत होत असते. ओहो, सुंदर गोलंदाजी, not out. दुसऱ्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाले बिनबाद 24. दोन संख्या झाली 24. आता गोलंदाज कोण आहे? सैफ. सैफला थांबवणं कठीण झालंय. पहिल्या ओव्हर मध्ये 4 चौकार. दोन रिझल्ट लागला नाही, रिझल्ट लागेल थोड्याच वेळात. बॉलरचं नाव काय? प्रतीक. राईट आर्म राऊंड विकेटने गोलंदाजी करतोय प्रतीक. पाहूया पहिला चेंडू, तिसरं षटक प्रगतीपथावर असेल. ओ बॉल सैफला पाठवलंय माघारी. ज्या खेळाडूने पूर्ण सीपीएल गाजवलं आणि फायनल मध्ये जातोय बॅक टू the pavilion. त्याची जागा घ्यायला आले दानिश. हा देखील सुंदर फलंदाज आहे. कशा प्रकारची फलंदाजी असेल? सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली ऋषी प्रतीक कडून. मोठा झटका लागतोय डिंगणी संघाला. मन्नान 11 डिंगणी संघाला मोठा झटका लागतोय. पहिला चेंडूवर पाठवलं बॅक टू the pavilion.
दुसरा चेंडू कशा प्रकारचा असेल? दानिश थोडासा वेळ घेतोय, घेणं गरजेचं आहे. फायनलचं प्रेशर आहे, समजणं गरजेचं आहे. ओहो, बॅकफूट पंच असेल. सूरज वेदरे तैनात आहे. काय डिसिजन असेल? पंच पहिल्या बॉल पासून प्रहार करणार की माझ्या संघाला फायनलचे पाहिजे म्हणून. तिसरा चेंडू पाहूया. हो हो हो, सलमान नेण्याचा प्रयत्न होता, परंतु थोडस सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. दानिश कडून अपेक्षा आहे. सुंदर रिअलाइज करेल का? हो हो, हा देखील सुंदर फटका आहे, परंतु अंपायरचा डिसिजन अंतिम असेल. पूर्ण टीम कमिटी मेंबर एकत्र येतात. डिसिजन आहे पेंडिंग. रक्षण साहिल बेद्रे, साहिल बेद्रेकडून सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. पुढचा चेंडू कशा प्रकारची गोलंदाजी असेल? सुंदर गोलंदाजी पाहायला मिळेल. दानिशवर थोडस प्रेशर आलेलं दिसतंय. पुढचा चेंडू, हा चेंडू मारलाय डाऊन the ground, समोरच्या दिशेने चेंडूला पाठवलंय सीमारेषा बाहेर. 4 धावा. टॉप ऑर्डरचे महत्वाचे फलंदाज आहेत तंजीम शहा, दानिश. थोडेसे फिल्डिंग मध्ये बदल करण्यात येतोय. धावसंख्या झाले 32. शेवटचा चेंडू असेल तिसऱ्या षटकातील. शेवटचा चेंडू तिसऱ्या षटकातील. वाईटचा इशारा. अवांतर धावसंख्येवर धावसंख्या 1 ने पुढे सरकते. शेवटचा चेंडू असेल, निर्धाव टाकण्याचा प्रयत्न आहे, परंतु दानिश म्हणेल मला बाउंड्रीच पाहिजे. बाउंड्री मारण्याचा प्रयत्न असेल. धावसंख्या वाढवणं गरजेचं आहे. ओ हो, what ball! सुरेख गोलंदाजी, त्रिफळाचीत होतोय. 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाले. गच्चा क्षेत्ररक्षण फायनलच्या मॅच मध्ये. हे रन कदाचित महागात पडू शकतात डिंगणी संघाला, परंतु तंजीम शहा कमबॅक करावा लागेल. सुंदर गोलंदाजी आहे. उदयला बाउंड्री लाईनच्या बाहेर बॉल पाठवावे लागतील सामना जिंकायचा असेल तर. ओहो, वाटतो बॉल! सुंदर क्षेत्ररक्षण, तंजीम शाह ऑन फायर.
3 चेंडू 3 चौकार. सामना जिंकायचा असेल तर कातळवाडी संघाला तंजीम शहाला एक चेंडू डॉट काढायचा आहे. आणि सुंदर सुंदर गोलंदाजी. 2 चेंडू 12 धावा. डिंगणी संघामध्ये जल्लोष दिसतोय. डिंगणी संघाचा जल्लोष दिसतोय. कातळवाडी संघ वाईटचा इशारा, पंचांचा वाईटचा इशारा. सामना संपलेला नाही. प्रेक्षकांमध्ये मात्र जल्लोष दिसतोय. हा देखील वाईट. तंजीमला लेंथ मिळत नाहीये. सामना पलटेल का? तंजीम शाह थोडस प्रेशर, थोडस प्रेशर असलं. या चेंडूवर मोठा फटका येईल का? हा देखील आहे तंजीम शाह. 2 चेंडू 9 धावा. सामना काय झाला, सुपर ओव्हर खेळवली जाईल. 2 चेंडू 9 धावा. सामना आवडलाय का प्रेक्षकांना? आवाज असू दे, सामना आवडलाय का? 2 चेंडू 9 धावा. हा आहे क्रिकेटचा थरार. हे आहे चंडिका प्रीमियर लीगचा ब्रँडेड फटका. What a shot! सामन्यामध्ये रोमांच आला मित्रांनो. 1 चेंडू 5 धावा. कोणाच्या बाजूने सामना झुकेल? उदय ठरेल का मॅच विनर? तंजीम शाह मॅच काढेल का? डिंगणी गावामध्ये जाईल का चषक? कातळवाडी गावामध्ये जाईल का चषक? सुंदर क्षेत्ररक्षण आणि सामना जिंकेल मनाने लेन डिंगणी संघ. गेल्या वर्षीचा विजेता संघ आणि या वर्षीचा विजेता संघ कातळवाडी संघ. थोडासा
विनंती करतोय, आपण सागर शिकवण यांचा या ठिकाणी स्वागत आणि सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर डिंगणी परिसरातील लाईनमन श्री मांडवकर यांचा या ठिकाणी आपण स्वागत आणि सन्मान करायचा आहे. पुन्हा एकदा अजय आपल्याला विनंती करतोय, आपण श्री मांडवकर यांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी करायचं आहे.
धन्यवाद. प्रथम या परचुरे गावचे ग्रामदेवता श्री चंडिका माता हिच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे या गावचे ग्रामस्थ असतील, मानकरी असतील किंवा ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक स्वागत करतो व या क्रीडांगणा मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचे प्रथम स्वागत करतो. आज चंडिका प्रीमियर लीग ही माझे मित्र संदेश मांडवकर यांनी मला तात्पुरती सांगितलं होतं की असा असा मॅच आयोजित करण्यात आलेले आहेत, तरी देखील आपल्याला थोडीशी एक सहकार्य म्हणून आम्ही त्यांनी माझ्याकडे एक शब्द टाकला आणि तो शब्द की आपण आपल्या गावामध्ये भरवतो तसंच या मुलांनी असतील किंवा वाडीतल्या ग्रामस्थांनी असतील सर्वांच्या सहकार्याने ही चषक भरवलेला आहे. तरी आपलं सहकार्य आहे, तरी देखील आपल्याला शेवटला कळाल्यामुळे आम्ही एक 4 नंबरचं पारितोषिक देण्यासाठी या कमिटीला सहकार्य केलं. तरी देखील आता देखील सांगतो, असेच ही प्रीमियर लीग कायमस्वरूपी पुढे चालू ठेवा. आपलं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पुढच्या वर्षी आपलं असेल आणि ह्याच्या पारितोषिकपेक्षा मोठं पारितोषिक देण्याचा आमचा सर्वांचाच म्हणजे माझे भाऊ संदेश मांडवकर असतील, सुनोज शिगवण असतील, प्रणीत शिगवण असतील किंवा विजय भोसले असतील आणि माझे मित्र संकेत कांबळे यांच्याकडून नक्कीच सहकार्य करू. एक स्पॉन्सर नाही तर तुमचाच एक खेळाडू किंवा एक समालोचक जरी म्हटलात तरी या उद्देशाने आम्ही तुम्हाला या प्रीमियर लीगमध्ये सहकार्य नक्कीच करू. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, फायनली आता मी पोचलोय. शिमगा तर नाही अटेंड करता आला कारण मला झालेला उशीर करून जायलाच, परंतु एका क्रिकेट कमिटीने आपल्याला आमंत्रण केलं होतं, तिथे जाऊन आलो, भेट देऊन आलो. जाणं गरजेचं असतं कारण कोणी आमंत्रण केलं तर त्या आमंत्रणाला मान देऊन जायचं होतं. आणि त्यांनी एक दोन कॉल केले होते मला की उद्घाटनाच्या सामन्याला या तुम्ही, परंतु मला जायला जमलं नाही. त्यांना बोललो होतो की नक्कीच आम्ही फायनलच्या सामन्याला तुमच्या इथे येऊ आणि आम्ही गेलो होतो आणि आता आलो आहे. तुम्ही पाहू शकता घरातले सकाळचे 6 वाजलेले आहेत मित्रांनो. आता मी आलेलो आहे. तर मित्रांनो भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर कोणी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनलला शेअर करा. धन्यवाद.